नवापूरमध्ये बुद्ध जयंती उत्साहात संपन्न. काल तथागत गौतम बुद्ध यांच्या जयंतीनिमित्त नवापूर शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा प्रांगणात सामूहिक बुद्ध वंदनेचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला बौद्धाचार्य दिलीपजी देवरे यांनी तथागत गौतम बुद्धांच्या जीवनातील वैशाखी पौर्णिमेच्या तीन महत्त्वपूर्ण प्रसंगावर प्रकाश टाकला. त्यांनी आपल्या प्रस्तावनेत या दिवसाचे महत्त्व विशद केले आणि उपस्थितांकडून सामूहिक बुद्धवंदना करून घेतली. या प्रसंगी जमलेल्या सर्व उपासक आणि उपासिकांनी भगवान गौतम बुद्धांच्या प्रतिमेला भक्तिभावाने पुष्प अर्पण केले. या पवित्र सोहळ्याला माजी विरोधी पक्षनेता नरेंद्र नगराडे, पोलीस उपनिरीक्षक विशाल सोनवणे, भाऊसाहेब लांडगे, सामाजिक कार्यकर्ते मनोहर नगराडे, महेंद्र नगराडे, मिलिंद निकम, नानाभाऊ साळवे, सीताराम साळवे, महेंद्र सोनवणे, संतोष शिरसाट, पंकज गुलाले, कैलास शिरसाट, बापू वाघ, प्रेमेंद्र पाटील, रवी पवार, छोटू अहिरे, संदीप पवार, सुनील बोरसे, आर बी महिरे, विजय बिरारी, जितेंद्र वाघ, सुधीर त्रिभुवन, रोहन पवार, रोगेश साळवे, हेमू नगराडे, सनी सावरे यांच्यासारख्या मान्यवरांनी उपस्थिती दर्शविली. या व्यतिरिक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उत्सव समितीच्या अध्यक्ष सुनीता अमृत सागर, डॉक्टर मंदा मोरे, सावरे मॅडम आणि संध्या धिवरे मॅडम या प्रमुख उपासिका देखील कार्यक्रमात सहभागी झाल्या होत्या. शेवटी पारंपरिक खिरदानाच्या प्रसादाने या भक्तिमय कार्यक्रमाची सांगता झाली. यावर्षीही बुद्ध जयंती नवापूर शहरात शांतता आणि उत्साहाच्या वातावरणात संपन्न झाली. ब्युरो रिपोर्ट, नवापूर गर्जना न्यूज चॅनल नेटवर्क.